एकोणीसशे सत्तावन्न रोजी पुरंदरच्या किल्ल्यावर सईबाईंनी उभ्या जगाला दिलं, ते म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. खऱ्या अर्थाने महा राजपुत्र असल्यामुळे छत्रपती संभाजी महाराजांना बालपणापासून युद्धातील गनिमी कावे माहीत होते. अर्थकारण, राजकारण, समाजकारण यांचे बाळकडू मिळाले होते. खऱ्या अर्थाने या पृथ्वी तलावर आजपर्यंत अनेक राजे महाराजे होऊन गेले, पण कदाचित महान योद्धा होण्याचं भाग्य हे नियतीने संभाजी महाराजांसाठी राखून ठेवलेलं होतं. वयाच्या बत्तीसाव्या वर्षी गिदड्या छातीने मृत्यूशी झुंजणारे, मृत्यूवर विजय प्राप्त करणारे स्वराज्य रक्षक, धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज यांचीच महानता उलगडण्यासाठी तुमच्या समोर उभा आहे. नमस्कार. कोळी भगवंत रामचंद्र विषय बोलतोय, महान योद्धा छत्रपती संभाजी महाराज. प्रस्तुत विषयाची सुरुवात करत असताना मला या विषयातील जी महान योद्धा ही संकल्पना आहे, ही संकल्पना फक्त छत्रपती संभाजी महाराजांचे रणांगणावर केलेल्या युद्धापर्यंत मर्यादित ठेवायची नाही, तर या विषयाची चिकित्सिक पद्धतीने मांडणी करणं अत्यंत गरजेचे वाटतं. खऱ्या अर्थाने सोळाशे एक्क्याहत्तर साली छत्रपती संभाजी महाराजांचे वयवर्ष केवळ आणि केवळ चौदा होतं. त्यावेळेस रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्यातील काही कारभार छत्रपती संभाजी महाराजांच्या हाती दिलेला आपल्याला पाहायला मिळतो. यानंतर सोळाशे बहात्तर साली जो फ्रेंच प्रवासी होता ॲरे कॅबे, तो असा लिहितो की छत्रपती शिवाजी महाराजांनी आपला छोटासा राजपुत्रांच्या हाती ह्या स्वराज्यातील तब्बल दहा हजार शूरवीर पराक्रमी सेनापतींची ही विभाग त्यांच्याकडे दिलं होतं. आणि ते पुढे असं लिहायला लागतात की छत्रपती संभाजी महाराज हे छत्रपती शिवाजी महाराजांनी इतके धैर्यशील, युद्धकलेमध्ये पारंगत आणि एखाद्या वयोवृद्ध सेनापतीला लाजवेल असे ते दांडपट्टा आणि तलवार चालवताना आपल्याला पाहायला मिळतं. मग एकंदरीत संभाजी नावाचा वटवृक्षांची बीजारोपण हे महाराष्ट्रात झालं आणि याच वटवृक्षाला ज्या कळ्या आणि फुलं आल्या होत्या त्याचा सुगंध साता समुद्रापार गेलेला आपल्याला पाहायला मिळतं. मग एकंदरीत एकमेव महान योद्धा असा होता की ज्यांनी फक्त वयाच्या नऊ वर्षामध्ये तब्बल एकशे वीस लढाया केल्या आणि सर्वच लढाया विजय झालेल्या आपल्याला पाहायला मिळते. मग ही ह्यांना महानता लाभली कुठून हे आपण पाहत असताना राजमाता राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊ या विद्यापीठातून त्यांचा अभ्यास झाला होता, त्यामुळे त्यांना ही महानता लाभली होती, हेही आपण पाहणं गरजेचं आहे. मग खऱ्या अर्थाने फक्त छत्रपती संभाजी महाराज म्हणलं तर आज साधारणपणे संभाजी महाराजांचा इतिहास आज चुकीचा सांगितला जातो, कारण जे चिटणीसांची बकर आहे या बकरीमध्ये मल्हार रामराव यांनी त्यांच्या पूर्वजांना संभाजी महाराजांनी हत्तींच्या पायाखाली दिलं होतं. त्याच रागातून संभाजी महाराजांची बदनामी करण्यासाठी गोदावरी आणि जे अकाल्पनिक पात्र होती ती पात्र जोडून संभाजी महाराजांच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवण्याचं काम केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. मग एकंदरीत संभाजी महाराज हे महान योद्धा होते. मग फक्त त्यांचा जी लढाई ढाल तलवारांची नव्हती, त्यांची तलवार जितकी रणांगणावर चमकत होती, लेखणीही त्यांची धारदार होती. ते साहित्याचे उंच असे मुकुटमणी होते. ही ही गोष्ट आपण पाहणं गरजेचं आहे. मग खऱ्या अर्थाने अनेक लढाई महाराजांनी केलेल्या पाहायला मिळतात. मग खऱ्या अर्थाने आपण पाहत असताना सोळाशे त्र्याऐंशी साली झालेली लढाई असेल, सोळाशे चौऱ्याऐंशी साली झालेली लढाई असेल आणि सोळाशे सत्याऐंशी साली झालेली लढाई असेल, अशा अनेक महाराजांनी लढाई केल्या आणि या लढाई करत असताना स्वराज्यासाठी महाराज जगले, झटले, हे आपण पाहणं गरजेचं आहे. मग खऱ्या अर्थाने आपण आज पाहतो राजे, राजे, राज्यवाडे, महाराज, युद्ध, तलवार हे शब्द कालबाह्य ठरले तरी सुद्धा संभाजी महाराजांचा तेजस्वी इतिहास आजही आपल्याला प्रेरणा देतो. मग याचं कारण आपल्याला पाहायला मिळायला लागलं की छत्रपती संभाजी महाराज हे महान योद्धा होते, हे कशावरून आपल्याला दिसतं? तर खऱ्या अर्थाने आज एक साधारण माणूस जरी छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका केली तर तो खासदार होतो, म्हणजे लोकांमधील असणारी लोकप्रियता हे आपल्याला पाहायला मिळतं. मग अनेक राजे महाराजे होऊन गेले, पण संभाजी महाराज महान योद्धा कसे ठरले तर आपल्याला पाहायला मिळतं की इतर यामधला फरक पाहायला आपल्याला एका वाक्यात सांगायला मिळतो की इतर राज्याची रहितीशी वागण्याची रीत असेल आणि संभाजी महाराजांची रहितीशी वागण्याची रीत होती, यामध्ये जमीन आसमानचा फरक होता. यामुळे खऱ्या अर्थाने संभाजी महाराज हे महान योद्धा ठरलेले आपल्याला पाहायला मिळतात. मग खऱ्या अर्थाने ज्यावेळेस औरंगजेबाच्या दरबारात छत्रपती संभाजी महाराज होते त्यावेळेसही त्यांनी युद्ध होतं. त्यांचं मृत्यूच्या दारात असताना सर्वात मोठं आणि शेवटचं युद्ध होतं ते देहाचं आणि चेतन चेतनेचं युद्ध होतं. या युद्धामध्ये चैतन्य त्यांची चेतना जिंकली, म्हणून खऱ्या अर्थाने संभाजी महाराज हे महान योद्धा ठरतेनं आपल्याला पाहायला मिळतं. मग खऱ्या अर्थाने औरंगजेबाच्या दरबारात असताना छत्रपती संभाजी महाराज औरंगजेबाच्या डोळ्यात डोळा घालून म्हणतात आणि कवी कलश यांना म्हणतात, कवी सुचते का एखादी कविता? कवी कलश म्हणतात, त्यांना आश्चर्य वाटतं, महाराज औरंगाच्या दरबारात आहे, मृत्यूच्या समोर आहेत आणि महाराज म्हणतात सुचते का एखादी कविता? कवी म्हणतात हा महाराज सुचते की, आणि कवी फुटायला लागतात, राजे तुम बडे हो सांजे, खूप लढे हो जंग, देख तुम्हारा तेज तकत तुझ औरंग. यामध्ये संभाजी महाराजांची महानता आपल्याला पाहायला मिळायला लागते. मग खऱ्या अर्थाने यामध्ये आपण पाहत असताना आजपर्यंत अनेक राजे महाराजे होऊन गेले, पण तब्बल साडेतीनशे वर्षानंतर सुद्धा सर्वसामान्यांच्या हृदयावर राज्य करतात संभाजी महाराज, ही खरी त्यांची महानता आहे असं मला वाटायला लागतं. खऱ्या अर्थाने महापुरुष घडतात, होतात, पण काही ठराविक लक्षात राहतात, ते त्यांच्या कार्यामुळे आणि त्यांच्या पुरुषार्थामुळे राहतात. जय संभाजी.
यानंतर पुढचा स्पर्धक आहे सिरियल नंबर.